नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 6 सप्टेंबर 2025. तर आज आपण सोयाबीनच्या सरीवरंबा विषयावर जे आहे हे आपण बोलणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे दोन रोपातील अंतर आणि एका ठिकाणी झाडाची असणारी संख्या. हे सरीवरंब्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्याच्याबद्दल आज संपूर्ण आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कारण की बरेच शेतकरी सरीवरंब्यामध्ये काही शेतकरी करत आहेत, परंतु त्याच्यामध्ये साधारण 40% शेतकरी त्याच्यामध्ये फेल होत आहेत. त्याच्यामध्ये मग काही काही शेतकरी तण नियंत्रणामध्ये फेल होत असतील, काही शेतकरी पीक वाढलं नाही म्हणून परेशान असतील, काही शेतकरी पीक जास्त वाढलं म्हणून सुद्धा परेशान असतील. तर याच्या संपूर्ण विषयावर जे आहे आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. म्हणजे सोयाबीन सरीवरंबा करताना त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण जे आपण म्हणतो हे आपल्याला येणार नाही. व्हिडिओ थोडासा लांब झाला तरी चालेल, परंतु ह्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन किंवा मग ज्या शेतकऱ्यांचं जमीन एकदम भारी असेल असे शेतकरी काय करतात, सरीवरंबा करतात, परंतु दोन रोपातील अंतर जे आहे हे कमी ठेवतात, म्हणजे मशीनचे दातं वगैरे काढत नाहीत. अशा ठिकाणी तुम्हाला सोयाबीन जे आहे अतिरिक्त वाढलेले दिसते. खास करून जे केळीच्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये खास करून हा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये येऊ शकते. म्हणजे दोन रोपातील अंतर जर कमी ठेवलं केळीच्या व्हरायटीमध्ये तर असा प्रॉब्लेम जे आहे म्हणजे वाढीचा जास्त, तर साधारण कमरेपर्यंत छातीपर्यंत वाढलेली तुम्हाला दिसते. त्याच्यामुळे दोन रोपातील अंतर तुम्हाला कमीत कमी केळीच्या व्हरायटी असेल तर दोन रोपातील अंतर तुम्हाला 8 इंच ठेवावं लागतील. म्हणजे मशीनचे दातं तुम्हाला जर काढायचे असतील तर साधारण 4 दातं तुम्हाला काढावे लागतील. आणि जे बेड म्हणतो आपण ते साधारण तुम्हाला 3.5 फुटाचा किंवा मग 4 फुटाचा असा तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायला लागेल आणि त्या ठिकाणी 2 ओळीचा वापर त्या ठिकाणी करावा लागेल. जर तुम्ही 3 ओळीचा वापर केला तर ते दाटल्यासारखं होते, खास करून केळीच्या व्हरायटीमध्ये. ते जर तुम्ही बाकीच्या व्हरायटी असेल, जर जमीन भारी असेल किंवा मग पांढऱ्या फुलाच्या कोणत्याही सोयाबीन असू द्या किंवा मग RUSM असू द्या, मालविका उन्नती असू द्या किंवा मग इतर कोणत्या जे पांढऱ्या फुलाचे सोयाबीन आहेत ते जर तुम्हाला करायचं असतील बेडवर तर साधारण तुमचं जमीन भारी असेल तर तुम्हाला 4.5 फुटावर 3 लाईनी कराव्या लागेल. जर 4 फुटावर केलं तर दाटी त्याच्यामध्ये होऊ शकते. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अंतर ठेवायचं आहे साधारण 2 रोपातील अंतर 7 इंच अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी अंतर ठेवायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन मध्यम स्वरूपाची आहे त्या शेतकऱ्यांनी तुम्हाला 4 फुटावर 3 लाईनीचा प्रयोगसुद्धा करता येईल किंवा मग 4.5 फुटाच्या बेडवर 3 लाईनीसुद्धा प्रयोग करता येईल. त्याच्यामध्ये सर्वात जबरदस्त काय आहे, जर मध्यम स्वरूपात जमीन असेल तर 4.5 फुटावर बेड करून त्यावर 3 लाईनी हा प्रयोग तुम्हाला 2 रोपातील अंतर 7 इंच ठेवून आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे एका ठिकाणी संख्या किती ठेवायची झाडाची रोपाची, तर साधारण तुम्हाला 4-4 बिया तरी एका ठिकाणी टाकाव्या लागतील. 4-4 बिया जर टाकल्या तर साधारण उगवण्याची जी क्षमता असते बियाणाची साधारण 3चं प्रमाण जास्त राहते. 4 उगवल्या तरी त्याच्यामध्ये अडचण नाही, परंतु उगवताना आपले कुठे खाडी पडणार नाही याची तुम्हाला थोडीशी काळजी घेऊन बियाणं थोडंसं चांगल्या प्रतीचं जे आहे हे त्या ठिकाणी वापरायचं आहे. म्हणजे उत्पादनामध्ये कसल्या प्रकारची घट जे म्हणतो आपण हे येणार नाही. त्याचबरोबर खताच्या व्यवस्थापनामध्ये सुद्धा तेवढंच महत्त्वाचे आहे. बरेच शेतकरी सुरुवातीला एक वेळेस खताचं व्यवस्थापन केलं तर पुन्हा खताचे व्यवस्थापन करत नाहीत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे ते शेवटच्या अवस्थेमध्ये शेंग जे आपण म्हणतो शेंग भरली नाही तर झाडाला व्यवस्थित अन्नद्रव्य मिळत नसल्यामुळे किंवा मग खताचा पुरवठा व्यवस्थित होत नसल्यामुळे शेवटीला दाणे जे आहेत हे व्यवस्थित भरत नाहीत. त्याच्यामुळे शेवटच्या अवस्थेमध्ये दाणे थोडीशी बारीक होणे, दाण्याचा आकार लहान होणे, चकाकी नसते, हे जे प्रॉब्लेम आहे हे खताच्या व्यवस्थापनामध्ये होऊ शकते. त्यामुळे खताचे व्यवस्थापन मी तर म्हणेल शक्यतो 2 वेळेस जर केलं तर कधीही चांगलं त्या ठिकाणी तुम्हाला राहील. म्हणून खताचे व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची जमीन एकदम भारी आहे, सॉरी, ज्या शेतकऱ्यांची जमीन एकदम हलक्या स्वरूपाची आहे त्यांनी 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनीसुद्धा प्रयोग करू शकता. 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनचा प्रयोगसुद्धा एकदम जबरदस्त त्या ठिकाणी तुम्हाला सक्सेस झालेला बघायला मिळेल. तर हा प्रयोगसुद्धा जबरदस्त आहे. आपण मागील वर्षीसुद्धा 4 फुटाच्या बेडवर 3 लाईनीचा प्रयोग जे आहे हे आपण आपल्या शेतामध्ये केला होता, ते सुद्धा एकदम सक्सेस राहिलेलं आहे. याच्यामध्ये विशेष म्हणजे तण ज्याच्यामध्ये जास्त होत नाही, कारण की झाडाची संख्या वगैरे जबरदस्त त्या ठिकाणी मेंटेन ठेवता येते आपल्याला. साधारण 20 ते 25 किलोपर्यंतसुद्धा बियाणं टोकन करून आपल्याला उत्पादन त्या ठिकाणी वाढवता येते. 20 ते 25 किलो बियाणे हलक्या जमिनीसाठी एकदम बरोबर त्या ठिकाणी आपल्याला वाटते, कारण की झाडाची संख्या जी आहे एका ठिकाणी आपल्याला 4-4 बियाणे आणि 2 रोपातील अंतर आपण 7 इंच ठेवू शकता. अशा पद्धतीने सुद्धा सोयाबीनचं उत्पादन त्या ठिकाणी तुम्ही वाढवू शकता. आपण जे जे आपल्या शेतामध्ये प्रयोग आपण करतो तेच आपण इतर शेतकऱ्यांना सांगत असतो, कारण की स्वतः प्रयोग घेतल्याशिवाय किंवा मग स्वतः संपूर्ण माहीत असल्याशिवाय आपण इतर माहिती जी आहे हे सांगतच नाही खास करून. तर ह्या गोष्टी तुम्हाला सर्वांमध्ये कराव्या लागतील. आणि त्यानंतर सोयाबीनमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खोडाळीचं नियंत्रण जे आपण म्हणतो, बरेच शेतकऱ्यांना खोडाळीचं नियंत्रण जमत नाही, त्याच्यामुळे शेवटला जे आहे ही दाना भरण्याच्या अगोदर सोयाबीन झाड पिवळे पडणे असा जो प्रॉब्लेम येतो तो बरेच शेतकऱ्यांना आलेला असेल. तर आपल्या शेतामध्ये आपण ज्या ज्या वर्षीपासून व्यवस्थित नियोजन करत आहोत सरीवरंब्यावर, तर आपल्याला एकाही वर्षी सोयाबीन काढण्याच्या अगोदर किंवा मग दाणे भरण्याच्या अगोदर आपलं सोयाबीन पिवळं पडलं किंवा मग वाळत आहे असा जो प्रॉब्लेम आहे आपल्या शेतामध्ये आत्तापर्यंत आपल्याला कधीही आलेला नाही. कारण की आपण जे नियोजन सांगतो सुरुवातीपासून ते ते फवारण्या ज्या शेतकऱ्यांनी घेतल्या असतील त्यांना ते अनुभवसुद्धा आलेले असेल. तर कंडिशन सोयाबीन संपूर्ण भरल्याशिवाय ही सोयाबीन आपलं वाळलं नाही पाहिजे. आता बघू शकता मित्रांनो, आपलं सोयाबीन साधारण दिवसानं जर पकडलं तर साधारण 83 दिवस झालेले आहेत आणि पेरणीच्या हिशोबाने जर धरलं म्हणजे साधारण आपण 31 तारखेचे जे महिने बघतो त्या हिशोबाने जर आपलं धरलं तर 83 दिवसाचा हा प्लॉट आहे. आणखी हिरवागार दिसतं आपल्याला, कारण की जेवढा दिवस प्लॉट हिरवा असेल तेवढ्या शेंगा चांगल्या पद्धतीने आपल्याला भरलेल्या बघायला मिळतील. तर बघू शकता आज रोजी आपले प्लॉट शेंगाची संख्या बघू शकता. दाणे जे आपण म्हणतो ठस भरून दाणे फुटून बाहेर निघायजोर करेल या पद्धतीची शेंग जी आहे ही आपली आज रोजी आहे. तरीसुद्धा आता याच्यामध्ये तुम्ही म्हणशाल पाणी बघू शकता किती आहे, बघू शकता पाणी किती ओलं आहे, जमीन दररोज पाणी येत आहे तरीसुद्धा आपली सोयाबीन चांगल्या पद्धतीने भरत आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एक आहे सरी वरंबा, दुसरी गोष्ट नियोजन, या दोन्ही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. शेंगाची संख्या वगैरे भरपूर दिसते आपल्याला. तर ह्या या गोष्टी तुम्हाला सरीवरंब्यामध्ये कराव्या लागतील. म्हणून जे शेतकरी आपल्या पद्धतीने करत आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना पुढील वर्षीपासून सोयाबीनमध्ये करायचं आहे त्या शेतकऱ्यांनी करू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांना रबीपासून करायचं आहे, हरभऱ्यामध्ये नियोजन करायचं आहे त्यांनीसुद्धा हरभऱ्यापासून आपल्या पद्धतीने नियोजन हे करा. म्हणजे एक वेळेस आपण सांगितलेले नियोजन करून पाहायचं, नंतर बाकी गोष्टी आपण <laughs> सांगूच. तर एक वर्ष नक्की करून बघा, कारण की आपले जे व्हिडिओ आहेत 3 वर्षापासून साधारण 4 वर्षापासून आपण टाकत आहोत. एकाही वर्षी आपण याच्यामध्ये फेल झालेले नाही. म्हणून जे शेतकरी आपल्या पद्धतीने करत आहेत त्यांचे अनुभव तुम्ही घेऊ शकता. यावर्षीसुद्धा आपला जे प्रयोग आहे तो सुद्धा सक्सेस झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण की सध्याची क्वालिटी जी म्हणतो आपण जबरदस्त त्या ठिकाणी बघायला मिळते. धन्यवाद.